मित्रांनो नमस्कार. अशा ठिकाणी कधीही ओव्हरटेक करू नका. आता आपल्या समोर लाईन लागली आहे गाड्यांची आणि पाठीमागे देखील लाईन लागलेली आहे आणि म्हणजे आम्ही दहा ते पंधरा मिनिटापासून लाईनमध्ये गाड्या चालवतो आणि एका भावाने काय केलं की आता समोर बघा ना तुम्ही, अजिबात ओव्हरटेक करण्याची जागा नाही आहे या ठिकाणची, तरी देखील त्या भाऊंनी समोरून गाड्या येत नाही आहेत तर राईट हँड साईडच्या लाईनमध्ये म्हणजे समोरून येणाऱ्या गाड्यांच्या लाईनमध्ये गाडी टाकली आणि पुढे जात होते.
मोठ्या गाड्या आल्यात की लोक दोन तीन एका मागे एक. लोक काही जातात ना उलट्या साईडने गाडी येतात जाणार.
आता ते जर पुढे गेले असते तर मग समोरून गाडी आली तर त्यांना लेफ्टला यावं लागलं असतं आणि त्यांना गेलेलं पुढं पाहून मग आपल्या इथं माहिती आहे तुम्हाला पाठीमागून लगेच दुसऱ्या गाड्या राईट साईडने पुढे जातात. तर त्या ठिकाणी मी आता बघा इथं गाडी चालवतो, एकामागे एक माझ्या पाठीमागे दूरपर्यंत लाईन लागलेली. ऑलरेडी मी पंधरा ते दहा ते पंधरा मिनिटं लाईनमध्ये, म्हणजे पाठीमागे किती लाईन लागली असेल तुम्हीच समजू शकता ही गोष्ट. तर इथं मी त्यांना अगोदर हात केला की समोर येऊ नका म्हणून, पण त्यांनी ऐकलं नाही. मी दरवाजा उघडला, दरवाजा उघडून त्यांना सांगितलं की पुढे येऊ नका म्हणून. त्यांनी ऑलरेडी शंभर एक गाडी पुढं आले असतील, कोणाचीही हिंमत झाली नाही आहे की त्यांना सांगायचं की तुम्ही पुढे येऊ नका म्हणून. जसं मी खाली उतरलो त्यांनी लेफ्ट साईडला गाडी दाबण्याचा प्रयत्न केला, लेफ्ट साईडला थांबण्याचा प्रयत्न केला. बरं चला, ते लेफ्ट साईडला थांबतायत, कोणीतरी सांगितल्यानंतर ऐकतायत म्हटल्यानंतर चांगली गोष्ट आहे. पण तिथं जसं लाईन पुढं सरकली गेली थोडी थोडी, तसं त्यांनी परत राईट साईडच्या लाईनमध्ये गाडी घेतली आणि पुढं यायला लागली गाडी घेऊन. तरी देखील मी परत उतरलो आणि परत त्यांना सांगितलं की गाडी पुढे घेऊ नका म्हणून. त्यांनी परत थोडीशी लेफ्टला दाबली. मी जसं गाडीमध्ये बसलो, गाडी पुढं घेतली, पुढं घ्यायला लागलो तसं परत ते लाईन सोडून पुढं आले. मग मात्र मी तिथं खाली उतरलो.
काय रे, लय गडबड झाली का? घे मागे गाडी, मागे घे, लास्ट पर्यंत घे आता. टू व्हीलर जाऊ दे. टू व्हीलर जाऊ दे. तुला लय गडबड झाली का? इथं झक मारली, एक तास झालं थांबला. मागे घे गाडी, रिवर्स टाक, चल रिवर्स टाक. जोपर्यंत तुझी गाडी शेवटला जाणार नाही तोपर्यंत मी हलविणार नाही. घे शेवटपर्यंत घे गाडी, तू शेवटपर्यंत घे गाडी भाऊ, तू मागे घे गाडी, मागे शेवटपर्यंत घे. मग काय तर मग तिथं कोण सांगितलं होतं तू घे मागे,
कुठे आता आपण? काय कुठे आता?
घाटातच आहे आपण आता, आहे जवळ आलो.
करू नको डोकं हलवू.
आलो.
घे, घे मागे शेवटपर्यंत घे.
आता किती मस्त ट्रॅफिक लागले जा.
बरोबर बरोबर, असंच पाहिजे. अक्कल नाही बाकीचे लोक एवढे सांगू.
थांबा ना. चांगला नाही.